पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान narendramodi यांची आज लातुरमध्ये सभा होते आहे. भाजपाच्या sudhakarshrungare यांच्या प्रचारासाठी मोदी आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. दुपारी 3 वाजता लातुरमध्ये ही मोदींची सभा होणार आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अहिल्या सध्या आपल्यासोबत आहेत. अहिल्या, आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. आज मोदींची लातुरमध्ये सभा होणार आहे. काय नेमकं स्वरूप असेल या सभेचं?
नक्कीच गौरी, आज पंतप्रधान मोदी यांची लातुरामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. latur शहरातील गरुड चौकामध्ये सारोळा रोड आहे आणि या रोडलाच एकूण 35 एकर जागेमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठा सभामंडपही या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. 1 ते 1.5 लाख जनता या ठिकाणी उपस्थित राहील असा एक अंदाज या ठिकाणी आयोजकांनी वर्तवलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पाण्याच्या पिण्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकूणच ही जी सभा आहे या सभेमध्ये पंतप्रधान narendramodi जनतेला काय संबोधित करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नुकतंच काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत या उमेदवाराच्या प्रचारार्थ प्रियंका गांधी लातुरमध्ये येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला सुद्धा narendramodi काय उत्तर देतील हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी.
हो हो, नक्कीच अहिल्या, या सभेकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.